आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. नमस्कार, मी शिवराज Pandit Salunke आपल्या समोर शिवजयंती निमित्त विचार व्यक्त करतोय. जिच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न निर्माण झाले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, ज्यांनी या स्वप्नाची संकल्पना मांडली ते शहाजीराजे भोसले, ज्यांनी हे स्वप्न सत्यामध्ये उतरवले ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हे स्वप्न खांद्यावरती झेललं या पेललं ते शंभू छत्रपती महाराज. आपल्या पत्राची सुरुवात नेहमीच जय शिवराय जय शिवराय करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या कथा आणि व्यथा शब्दांनी बोलके करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्त्री शिक्षणाची ज्ञानगंगा दारोदारी पोचवणारे क्रांती सूर्य ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या सर्वच महापुरुषांना माझे प्रथम प्रथमतः अभिवादन. माझ्या भाषणाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजले जात ही जात मर्द मराठ्याची, अशा सांगणाऱ्या महाराष्ट्राला शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आहे. जयंतीमध्ये दारू पिऊन नाचलेल्या छत्रपतींना कधीच आवडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हा विषय डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही, तर डोक्यामध्ये घ्यायचा विषय आहे. महाराजांसारखी दाढी वाढवून कपाळावर चंद्रकोर लावून हा तरुण व्यसनाधीन बनायला लागलाय. माझ्या राजाला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नव्हतं. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका असे सांगणारे महाराज कुठे? आणि इथली व्यवस्था मात्र दिवसा ढवळ्या माझ्या शेतकऱ्यांचं रक्त पिताना दिसत आहेत. इथल्या राजकारणाने व इथल्या व्यवस्थेने शेतकऱ्यांना सन्मानाने वागवले पाहिजे. स्त्रियावर अन्याय अत्याचार करणाऱ्यावर तातडीने शिक्षा केली जायची. आपल्या महाराष्ट्रात स्त्रियावर अन्याय अत्याचार करणारा नराधम मोकाट फिरताना दिसत आहे. सुकाळात राजाच्या पाटलाने एका स्त्रियावर अन्याय अत्याचार केला म्हणून त्याचा हात पाय कापून चौरंग छत्रपतींनी त्या काळी केला. मात्र असल्या नराधमांना कित्येक दिवस पोसलं जातं. हे दुर्दैव महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रात जाती जातीत धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचे काम केलं जाते.
अठरा पगड जातीतील सहकाऱ्यांना सोबत घेऊन स्वराज्य घडवण्याचे काम महाराजांनी केले. महाराजांचा आदर्श घेणं खरंच गरजेचं आहे. तरुणांनी एक गोष्ट ठरवलीच पाहिजे, आपण ज्या क्षेत्रात आपण ज्या क्षेत्रात जायचं त्या क्षेत्रात सर्वोत्तम व्हायचं, म्हणजे त्या क्षेत्रातील काही तर छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं. आपल्या आपल्या महाराष्ट्राला वैचारिक परंपरा आहे संतांची, समाज सुधारकारांची. हा महाराष्ट्र आपला देश घडवला जावं. छत्रपतींचा वसा आणि वारसा आपण सर्वांनी घ्यायलाच हवा. शेवटी जाता जाता मी एवढंच बोलतो, अंधार पडत गेला एक दिवा पाहिजे, अंधार पडत गेला एक दिवा पाहिजे. आणि या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी जिजाऊचा शिवबाच पाहिजे, जिजाऊचा शिवबाच पाहिजे. लढावे तर शिवबासारखे, लढावे तर शिवबासारखे, जगावे तर वाघासारखे, जगावे तर वाघासारखे, आणि मरावे तर शंभूराजांसारखे, आणि मरावे तर शंभूराजांसारखे. एवढे बोलून मी माझ्या लांबलेले मनोगत थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद.